नियतीचा खेळ हा नेहमीच अकल्पित असतो. नियती कधी कुठला खेळ खेळेल आणि माणसावर कोणती वेळ आणेल हे कोणीच सांगू शकत नाही. आता हेच बघा ना, कोणाला स्वप्नात तरी वाटलं होतं का की बाळासाहेबांची सावली असणारे राज ठाकरे एक दिवस SHIVSENA सोडून स्वतःचा पक्ष निर्माण करतील आणि मराठी मतांची विभागणी होऊन शिवसेनेलाच मोठं आव्हान उभं राहील. कोणी कल्पना तरी केली होती का की जे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की ज्या दिवशी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करेल, त्याच वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे आपली सर्व निष्ठा घेऊन सोनिया चरणी आणि काकांच्या चरणी लोटांगण घालतील. याही पुढे जाऊन साठ पासष्ट वर्ष राजकारण करणाऱ्या शरद पवार यांचा हात झटकून अजितदादा पवार त्यांना तगडा झटका देतील अशी तरी कोणी कल्पना केली असेल का? पण हे सगळं घडलेलं आहे आणि हा सगळा नियतीचाच खेळ आहे. नियतीचा खेळ किती विचित्र आहे बघा मित्रांनो. शरद पवार यांना प्रचार करावा लागला की घड्याळाला मतदान करू नका आणि उद्धव ठाकरे यांना प्रचार करावा लागला की धनुष्यबाणाला मतदान करू नका. तब्बल अठरा वर्षांनंतर राजसाहेब ठाकरे हे शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करणार आहेत आणि उद्धव ठाकरे काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करणार आहेत. यात कमी म्हणून काय, शरद पवार यांनी तर घोषणाच करून टाकलेली आहे की लोकसभा निवडणुकीनंतर अनेक छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊन जातील. आणि यानंतर उद्धव ठाकरे यांना प्रचंड राग आला. त्यांनी आपल्या जाहीर सभेतून उपस्थितांनाच प्रश्न केला, तुम्ही सांगा आपला पक्ष छोटा आहे का? तुम्ही सांगा ना आपला पक्ष छोटा आहे का म्हणून. अहो तुमचा पक्ष नाहीच आहे मुळी, तुमचा गट आहे. शरद पवार यांचाही पक्ष नाहीये, त्यांचा गट आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे दोघेही आता पक्षप्रमुख राहिलेले नाहीत, तर हे गटप्रमुख राहिलेले आहेत. विचार करा मित्रांनो, नियतीने काय वेळ आणलेली आहे. पक्षप्रमुखाचे हे लोक गटप्रमुख झाले. असंच जर चालू राहिलं तर एक दिवस हे दोघे सुद्धा विभाग प्रमुख असतील, कदाचित पुढे जाऊन शाखा प्रमुख सुद्धा बनतील. मैदान जवळ आहे. वीस तारखेचं महाराष्ट्रातलं पाचव्या टप्प्यातलं मतदान संपलं की महाराष्ट्रातल्या सर्व लोकसभा मतदारसंघांचं निवडणुकीचं मतदान झालेलं आहे असं जाहीर होणार आहे. आणि मशाल असो का तुतारी असो, कमळ असो की धनुष्यबाण असो की घड्याळ असो, पंजा असो किंवा शिट्टी असो, या सगळ्या चिन्हांवर लढणाऱ्या उमेदवारांचं भविष्य मतपेटीमध्ये बंद होणार आणि तीन जूनला या सगळ्यांचा निकाल लागणार. निकाल लागण्या अगोदरच ठाकरे गटाकडून आणि शरद पवार गटाकडून रडारड सुरू झालेलीच आहे. मात्र तरीही उसनं अवसान आणून यांचे अतिउत्साही कार्यकर्ते आपल्या उमेदवारांचा विजयी झालेले आहेत असा फोटो बॅनरवर लावून ते बॅनर आपापल्या विभागांमध्ये झळकवत आहेत. चार तारखेपर्यंत ज्यांना जे इमले बांधायचे आहेत, स्वप्न बघायची आहेत ती बघून घ्यावीत, कारण चार तारखेला अनपेक्षित आणि धक्कादायक निकाल लागणार आहेत, यात अजिबातच शंका नाही. स्वतःला कडवट शिवसैनिक म्हणून घेणारे, स्वतःला कट्टर हिंदू म्हणून घेणारे उद्धव ठाकरे मुस्लिम मतांचा जोगवा मागत आता मुस्लिम वस्त्यांमधून फिरताना आपल्याला लवकरच दिसणार आहेत, कारण विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांना हेच करावं लागणार आहे. पण चार जूनलाच समजेल की उद्धव ठाकरे यांनी मुस्लिम समुदायाला जी साद घातलेली आहे त्याचं फलस्वरूप नेमकं काय आहे. हिंदू मतदार तर आता सहजासहजी उद्धव ठाकरे यांच्या गळाला लागणार नाही, हे तर सूर्यकिरणांप्रमाणे स्पष्ट झालेलं आहे. अशात नियती यांच्यासोबत आणखी काय खेळ खेळते हे बघणं थोडंसं रंजक आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्यासोबत अजून नियती कुठला खेळ खेळू शकते? कारण भगव्याला फडकं म्हणण्याचं जे पाप उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे त्याचा हिशोब सुद्धा चुकता होईलच. नियतीच्या या खेळाबद्दल तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच उतावीळ असतो. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. Bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावर तुमचं मत प्रतिक्रियेद्वारे आम्हाला नक्की कळवा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.